श्री स्वामी समर्थ श्रोते हो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, आज एक नवीन अनुभव जो की आपल्याला एक प्रेरणा देणारा आणि एक नवीन काहीतरी शिकवून देणारा आजचा अनुभव असणार आहे. तर चला थोडासाही वेळ न घालवता आजचा अनुभव आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या Krupa Chatra Swami YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या करून, कारण की येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सर्वात प्रथम तुम्हाला तो अनुभव ऐकायला मिळेल. तर चला वेळ न घालवता बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्रोते हो, आजचा अनुभव आहे पुण्याच्या ह्या ताई आहेत. ताई म्हणतात मी पुण्याची नाही आहेत, मी प्रॉपर बीड जिल्ह्यातली राहणारी आहे. मी एक अडाणी स्त्री आहे. अडाणी म्हणजे मी शाळेत गेलेली नाहीये, पण मला मी स्वामी सेवेत कशी आले मला काही माहिती नाही. पण हां, एवढं मात्र नक्की आहे की मी जिथं काम करते त्या कामावरती असणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनीच मला ह्या सगळ्याच गोष्टींची प्रेरणा दिलेली आहे. आणि यातूनच मी कसे अनुभव माझ्या संसारासाठी मी घेतलेले आहेत. मला फक्त नामस्मरण आणि तारक मंत्र म्हणता येतो, बस ह्या दोनच गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये मी केल्या आणि अजूनही करत आहेत. तर चला आजच्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव सुनीता आहे. मी पुण्याला राहते, पण माझं मूळ गाव बीड जिल्ह्यातील आहे. मी एक अडाणी स्त्री आहे. एका कंपनीमध्ये मी कामाला आहे, जिथं मी फक्त पाणी देण्याचं, साफसफाईचं काम मी करत असते. मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे. माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे, ती तिच्या संसारी खूप सुखी आहे आणि मला आहेत दोन मुलं. तर माझ्या दोन मुलांमध्ये एक मुलगा जो आहे त्याचं लग्न झालेलं आहे आणि माझा एक मुलगा जो आहे तर त्याच्यामुळेच मी स्वामी सेवेत आले आणि ते मी कसे आले हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ताई म्हणतात, सगळ्यात प्रथम मी सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणते आणि स्वामी महाराजांना मुजरा करते. ताई म्हणतात, मी पण नेहमी अगदी म्हणजे माझ्याही समोर अगदी प्रश्न असायचे, कसं होईल माझ्या मुलाचं, सगळ्यांचं चांगलं आहे पण माझा हा एक मुलगा की जो खूप रागीट, कधीही मन मोकळेपणाने न बोलणारा, नेहमी म्हणजेच प्रत्येक क्षणाला त्याच्या चेहऱ्यावरती फक्त राग असणारा आणि त्याच्या त्याच्या विचारांमध्ये गुंतलेला असा हा माझा मुलगा.
तर माझा मुलगा माझ्याजवळ राहत नव्हता आणि याच गोष्टीची मी खूप कास धरलेली होती, की असं काहीतरी होईल की जेणेकरून माझा मुलगा माझ्याजवळ येईल. आणि असंच करता-करता माझ्या कंपनीत मी जिथं काम करते त्या कंपनीमध्ये काही स्त्रिया मोबाईलवरती काम करता-करता तारक मंत्र लावायच्या, कोणी स्वामी महाराजांचे अनुभव ऐकायच्या. तर मी त्यांना म्हणायची, हे कोण आहेत? मला काहीच माहिती नव्हतं की स्वामी महाराज कोण आहेत. मग मी फक्त त्यांना विचारायचे, हे कोण आहेत? तर मला एका दिवशी एका स्वामी सेवेकरी ताईंनी मला खूप छान समजावून सांगितलं. त्या ताई सांगत होत्या, ताई तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या संसारामध्ये, प्रपंचामध्ये जर काही अडीअडचणी असतील ना, तर तुम्ही नक्कीच स्वामी महाराजांची सेवा करा, तुमचे नक्कीच प्रश्न सुटतील. पण मी ताईंना म्हटलं, ताई अहो मला लिहिता येत नाही हो आणि मला वाचताही येत नाही, मी कोणती सेवा करू? तुम्ही मला सांगाल ती सेवा मी करायला तयार आहे. आहेत माझेही काही प्रॉब्लेम आहे. मग ताई म्हणाल्या, काही हरकत नाही म्हणे मावशी, तुम्ही फक्त ना तारक मंत्र म्हणत राहा आणि स्वामी समर्थ महाराजांचा सतत नामस्मरणाचा जप तुम्ही चालू ठेवा आणि महाराजांना रोज विनंती करत चला की महाराज हे माझे जे काही प्रश्न आहेत ते मार्गाला लागू द्या. एवढीच तुम्ही मनापासून कळकळून विनंती करा, नक्कीच तुमचा प्रश्न लवकरात लवकर सुटेल. आता विचार तर असा झाला की असं कुठं असू शकतं का? कारण आपण सहजासहजी कोणावरती अशा गोष्टी, अध्यात्माच्या गोष्टीवरती आपण पटकन विश्वास ठेवत नाही आणि माझ्याही बाबतीमध्ये तसंच झालं. पण मी म्हटलं असो, मुखात नाम घ्यायला काय जातंय आपल्याला. मग मी हळूहळू नामस्मरण घ्यायला लागले, तारक मंत्र ऐकायला लागले. मग माझ्याजवळ तर काही मोबाईल नव्हता, पण कंपनीमध्ये अशा काही गोष्टी आल्या की ज्याच्यासाठी सरांनी आम्हाला सांगितलं की आता सगळ्यांजवळ मोबाईल असणं खूप गरजेचं आहे. मग माझ्या मुलाने मला एक सेकंड हँड मोबाईल त्याने मला घेऊन दिला आणि तो मोबाईल मग मी त्यावरती मग त्यालाच मी सांगितलं की बाळा मला असा-असा तारक मंत्र आणि स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण असलेला एखादा व्हिडिओ मला समोर आणून दाखव. मग मी हळूहळू मोबाईल शिकत गेले. काही कामावरच्या स्त्रियांनी मला शिकवलं, माझ्या मुलाने शिकवलं, माझ्या सुनेने मला शिकवलं. मग मी तो तारक मंत्र मी रोज ऐकायला लागले आणि तो ऐकता-ऐकता त्यातले जे पहिले चार कडवे आहेत, पहिल्या चार ओळी ज्या आहेत त्या मनाला एवढ्या भावून गेल्यात माझ्या की अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त मनामध्ये ह्याच एकाच वाक्याचा धावा मी सतत करत राहिले आणि महाराजांचं नामस्मरण करत राहिले. मी स्वामींना रोज म्हणायची, स्वामी कुठं आहात तुम्ही? तुम्हाला जर कळत असेल माझी कळकळ तर माझ्या मुलाला माझ्याजवळ पाठवा. तो घरात अजिबात राहत नव्हता. तो कर्नाटक साईडला तो काम करायचा आणि गेला की तीन तीन चार चार महिने तो घरी यायचा नाही. ना कधी काही संपर्क, ना कधी काही, अचानक यायचा आणि अचानक निघून जायचा. त्याचा येण्याचा जाण्याचा काही नियम नव्हता. तसेच आमची हालाकीचीच परिस्थिती, पण जे काही करायचं ते सगळं मोलमजुरी करीन इमानदारीने आम्ही सगळं काही आमच्या घरामध्ये कमवत होतो. मग त्यात हा माझा एक मुलगा जो की गाडीवरती जायचा, तो तीन तीन महिने घरी यायचा नाही. मग आता याची काळजी मला सतत लागून असायची. मग एका दिवशी असं मनात सहज आलं की चला आपल्याही घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान असायला हवं. मग मी दुकानात गेले, तिथं मला स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती खूप आवडली. मग मी माझ्या मुलीला म्हटलं, दीदी आपल्याला ही मूर्ती घ्यायची आहे गं. मग ती म्हटली, घे ना आई, काही हरकत नाही. ती मूर्ती तर आम्ही घरी घेऊन आलो, पण पुढे काय झालं ते नक्की ऐका. तर ताई म्हणतात, मूर्ती तर मी आणली म्हणे, पण त्या मूर्तीला खालून छेद होता, होल पडलेलं होतं. मग मनामध्ये एक की बाबा अशी खंडित झालेली मूर्ती आपण कशी घरामध्ये ठेवायची, कशी सेवा करायची, आपल्यावर काही दोष तर नाही लागणार ना? कारण अध्यात्माची थोडी माहिती होती, पण एवढी काही डीप माहिती नव्हती, म्हणजे एवढंही काही खोल ज्ञान मला नव्हतं असं ताई सांगतायत. मग ताई म्हणता मी परत पुन्हा त्या दुकानावाल्याकडे गेले. मग मी त्याला विनंती केली की दादा ही मूर्ती तर खंडित आहे हो, मी कशी सेवा करू ह्या मूर्तीची, मला काही दोष लागले तर. मी अगदी साध्या मनाने त्या दादाला सांगितलं. मग थोडं ते दादाही हसले आणि म्हणाले, मावशी काही हरकत नाहीये म्हणे, मूर्ती खंडित नाहीये, तो साचाच तसा असतो, त्याप्रमाणे आम्हालाही या मूर्त्या अशाच येतात. आणि हो म्हणे ताई, आम्ही दिलेली एखादी वस्तू आम्ही परत तर घेतच नाही, आणि जरी घेतली तर त्याच्या बदल्यात तुम्हाला दुसरी काही वस्तू घ्यावी लागेल, पैसे तर तुम्हाला काही परत मिळणार नाही. मग मी म्हटलं ठीक आहे बाबा, जाऊ दे, आता स्वामी महाराजांना अशाच अवस्थेत आमच्या घरामध्ये यायचं असेल. मग मी ते परत मूर्ती मी घरी घेऊन आले. मग घरामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. रोज महाराजांचं नामस्मरण पाच दहा मिनिटं का होईना, पण आम्ही माझी सून मी आम्ही बसून आम्ही करायचो. पण माझं तर चालूच होतं नित्य नियमाने. मग एका दिवशी असं सहज म्हटलं, स्वामी मी किती दिवस झाले तुमचं घरात अधिष्ठान तर नव्हतंच, पण आता तुम्ही माझ्या घरात आलेला आहात, तर माझ्या मुलाला एकदा तर बघा, त्याला एकदा तर घरी बोलवा, येऊ तर द्या त्याला, आणि त्याला चांगला धडा शिकवा महाराज, असं मी महाराजांना म्हटले. आणि काय आश्चर्याची गोष्ट, अगदी दुसऱ्याच दिवशी माझा मुलगा घरी आला. काही त्याचा फोन नाही, अता नाही पत्ता नाही, आणि अचानक आला. आला तर मी त्याच्या तोंडावून हात फिरवला, काय बेटा तू आला, आता आलायस तर थोडे दिवस घरीच राहा बेटा, मी असं त्याला म्हटले. पण शेवटी त्याचा स्वभाव रागीट होता. पण मला एवढं मात्र नक्की माहिती होतं की त्याचं काहीतरी एखाद्या मुलीसोबत काहीतरी लफडं सुरू आहे. पण कर्नाटककडची माणसं कशी आहेत हे मला थोडीशी त्याबद्दल भीती वाटत होती, कारण आपल्यालाही माहिती आहे की तो भाग थोडासा कसा आहे, तर त्यामुळे थोडीशी धाकधुकी मला होती. पण म्हटलं असो, काही हरकत नाही, आता स्वामी महाराजांचं कृपाछत्र आपल्यावरती आहे तर काही घाबरायची गरज नाही. मग सहज एके दिवशी असंच तो परत पुन्हा निघून गेला. न सांगता तो आम्हाला परत निघून गेला. मग एके दिवशी माझे मिस्टर मला म्हटले, "का गं, आपण जायचं का अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला?" तर माझ्या मनात तर आनंद गगनात मावेना अशी अवस्था माझी झालेली होती. कारण मनीनी ध्यानीनी काहीच नाही आणि माझे मिस्टर अचानक मला म्हणू लागले, की "चल आपण अक्कलकोटला जाऊया." आता थोडंफार माहिती त्यांना पण होती. दत्त महाराजांची सेवा वगैरे ते थोडंफार त्यांनाही त्यातलं ज्ञान होतं. पण स्वामी महाराज काय हे त्यांनाही माहिती नव्हतं. मग आम्ही ठरवलं एका दिवशी जाण्याचं. आम्ही अक्कलकोटलाही गेलो. खूप छान आमचं दर्शन झालं, पण आम्हाला आरती काही मिळालेली नव्हती. मग आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरात लवकर आंघोळी करून आम्ही तिथं अ, ज्या निवासस्थानावरती थांबलेलो होतो, तिथून आम्ही लवकर लवकर आंघोळी करण्याचं ठरवलं. पण माझे मिस्टर म्हटले, "मी इथं आंघोळ करणार नाही, मला ना गाणगापूरला आंघोळ करायची आहे." मग मी म्हटलं, "ठीक आहे, पण हातपाय तर धुवून घ्या." मग त्यांनी हातपाय धुतले आणि आम्ही आरतीला गेलो. आरती वगैरे खूप छान झाली, खूप सुंदर वाटलं आणि मला रडूही खूप येत होतं, कारण जे स्वप्नातही मी बघितलं नव्हतं ते मला साक्षात बघायला मिळत होतं, अशी माझी अवस्था होती. मग अ, तिथून आम्ही निघालो आणि आम्हाला जायचं होतं गाणगापूरला. मग आम्ही गाणगापूरला जाण्यासाठी आम्ही अ, एक रिक्षा केली तिथून आणि रिक्षेमध्ये आम्ही बसायला लागलो. बसायला लागलो तेवढ्यामध्येच त्या रिक्षेचा जो काही कुठेतरी खिळा किंवा पत्रा असेल, तर तो माझ्या वडिलांच्या अगदी म्हणजे अ, वडिलांच्या नाही, माझ्या मिस्टरांच्या अगदी पायाला लागला. आणि माझी मुलगी जी होती बाजूला बसलेली, तिला अगदी ते रक्ताची धार अशी याच्याने उडताना दिसली आणि माझे मिस्टरही अगदी जोरात ओरडून उठले. मी थोडी लांब उभी होते, तर ती म्हटली, "अगं आई इकडे ये, बाबांना खूप लागलं. अगं आई इकडे ये, बाबांना खूप लागलं." तर बघितलं तर पायाची जी पोटरीचा भाग असतो तो अगदी त्या पत्राच्या ह्याच्याने किंवा खिळा असं काहीतरी असेल तिथं त्याच्या ह्याच्याने तो पूर्ण असा फाटलेला होता आणि पूर्ण पाय रक्तबंबाळ झालेला होता. आता माझ्या तर सात गेले आणि माझे पाचच राहिलेले होते. कारण काय तर मी म्हणत होती, "काय स्वामी, मी आले दर्शनासाठी, सगळं काही चांगलं झालं आणि हे काय तुम्ही नवीनच उभं केलं माझ्यासाठी." मग मी रडू लागले. पण माझी मुलगी मला समजवत होती, "अगं आई, महाराजांना कशाला दोष देते? महाराजांनी काय केलं? हे आपल्याच ह्याच्यात असेल, की जे जास्त घडणार असेल ते कमीवरती निभवलं." असं ती मला समजवू लागले. पण माझ्या मनात तर शेवटी मला खूप भीतीही वाटायला लागली आणि रडू येत होतं. आता त्यांच्याच्याने चाललं जात नव्हतं. मग आता रिक्षावाल्याला असं वाटलं, की बाबा हे आपल्यावरती काही कारवाई करता की काय? पण मी त्याला म्हटलं, "बाबा, आम्ही तसं काही करणार नाही, पण तू एखाद्या चांगल्या दवाखान्यात घेऊन चाल, की जिथे यांची ट्रीटमेंट होईल." मग आता तो पाय एवढा रक्तबंबाळ बघून सन तो पाय थोडासा आम्ही बांधून वगैरे घेतला आणि तसेच आम्ही दवाखान्यामध्ये गेलो. गेलो तर तिथं डॉक्टर बोलले, की "हे झालं कसं?" वगैरे, वगैरे करता-करता भरपूर आमचा वेळ तिथं निघून गेला. मग शेवटी पायाला टाके टाकावे लागले, कारण पोटरी खूप प्रमाणामध्ये फाटलेली होती. पोटरी म्हणजे आपल्या टोंग्याखालचा मागचा पायाचा भाग.
तर खूप रक्तही गेलं होतं आणि ते खूप दमल्यासारखेही झालेले होते. सकाळपासून पोटात काहीच नव्हतं. संध्याकाळ झाली होती. मग आता तिथून तर कसे तरी निघालो, पण त्यांना चालता येत नव्हतं. मग परत पुन्हा माझ्या मुलाने, म्हणजे आम्ही सगळेच गेलेलो होतो माझ्या कुटुंबातले. मी, माझी सून, माझा मुलगा, माझे मिस्टर, आम्ही सगळेच गेलेलो होतो. माझी मुलगीही होती सोबत. तर अ, माझ्या मुलाने त्याला यांना उचलून घेतलं आणि चालायला लागला. मग अ, श- रिक्षेत त्यांना कसं तरी बसवलं. मग आम्ही अर्ध्यावरती आलो. आता सगळ्या आता गाणगापूर जाणं तर आमचं शक्य नव्हतं, कारण अशा अवस्थेमध्ये आम्ही जाणं काही म्हणजे पॉसिबलच वाटत नव्हतं, असं मावशी असं आपल्याला ताई सांगतायत. मग आम्ही तिथूनच परतीचा प्रवास करण्याचं आम्ही ठरवलं. मग आता तो रिक्षावाला थोडासा आम्हाला पुढे आल्यानंतर आम्हाला म्हणू लागला, "मावशी, मी आता तुम्हाला दुसरी रिक्षा करून देतो. तुम्ही इथून पुढे निघून जा. कारण आता मी पण इकडून याच्या पुढे मी जास्त जाऊ शकत नाही." मग आम्ही म्हटलं, "ठीक आहे बाबा, काही हरकत नाही." मग त्याने आम्हाला थोडे पैसे देऊ केले, पण आम्ही म्हटलं, "नको बाबा, आमच्या प्रारब्धामध्ये जे असेल ते घडलं आमच्यासोबत. आता तू कशाला पैसे देतो?" तर तो म्हणे, "मावशी, माझ्या गाडीचा खिळा जो काही होता पत्रा, तो तुमच्या मिस्टरांच्या म्हणजे काकांच्या पायाला लागला, त्याच्यामुळेच ही दुखापत झाली. कदाचित मी ते अगोदर रिपेअर केलं असतं तर अशी अवस्था झाली नसती." आता पुढे आमच्यासाठी काय वाढून ठेवलेलं होतं हे आम्हालाही माहिती नव्हतं. मग त्याने आम्हाला एक रिक्षा ठरवून दिली. मग आम्ही तिथून परत त्या दुसऱ्या रिक्षामध्ये बसलो. परत तीच अवस्था की माझ्या मिस्टरांना ह्या रिक्षेतून उचलून त्या रिक्षेत ठेवण्यात आलं आणि परत आम्ही मग परतीच्या प्रवासाला लागलो. पुढे येऊन असं झालं की नेमकं त्या गाडीचा आणि समोरून एक येणाऱ्या गाडीचा थोडा म्हणजे थोडक्यात एक ॲक्सिडेंटच झाला. थोडक्यात अगदी मामूली. मग आता तिथंच त्या दोघांची रिक्षावाल्यांची अगदी भांडण अगदी कडाक्याचं सुरू झालं. तो म्हणे, "पैसे मला माझे पैसे मला भरून दे. माझी जी गाडी चेपली आहे त्याचं जे नुकसान झालंय त्याची भरपाई आम्हाला करून दे." आता मी म्हणत होती, "काय स्वामी हे तुमच्या दर्शनाला आले नाही, एकावर एक, एकावर एक संकट तुम्ही माझ्यावरती ओढून देतात. अगोदर दर्शन झालं, खूप सुंदर वाट खूप छान वाटलं आणि तेवढ्यात ते पायाला झालं. त्याच्यानंतर आता दुसऱ्या रिक्षात बसलो तर तिथंही असं." मी खूप म्हणजे मला खूप रडायला येत होतं आणि पण शेवटी ना स्वामींचा धावा हा माझा चालूच होता. मग माझी मुलगी परत मला समजायला लागली, "आई, डोक्यात विचार आणू नको, स्वामींची काही चूक नाहीये यामध्ये." ती मला खूप म्हणजे अशी खंबीरपणाने ती मला समजवत होती. त्यावेळेला मलाही तिचं खूप आश्चर्य वाटत होतं, की ही आज एक म्हणजे एवढी खंबीर होऊन कशी स्वामींची बाजू घेते. पण मला त्यामागचं कारण मला काही कळत नव्हतं, की जणू जशी ती शक्ती तिला स्वामींनीच दिलेली होती. ती फक्त एवढं म्हणायची, "स्वामींना दोष देऊ नको, आपल्या प्रारब्धात जे आहे ते आपल्यालाच भोगावं लागतं." मी म्हटलं, "ठीक आहे बाई, जाऊ दे, मी काही तो विचार करत नाहीये, पण आता पुढे कसं जायचं?" कारण तो रिक्ष रिक्षावाला आता पुढे जायला तयार नव्हता. मग अ, तो म्हटला, "मावशी, तुम्ही आता इथून दुसरी रिक्षा करा, माझी रिक्षा तर चेपली गेलेली आहे, तर आता मी तर काही जाऊ शकत नाही, पण मी ह्या रिक्षावाल्याला सोडणार नाही." मी म्हटलं, "नको बाबा, भांडण कशाला करतायत दोघंच्या दोघं, समजून घ्या, जे काही असेल ते मोडती बाजू घ्या. मग दोघांना समजवलं, दोघांनी एकमेकांना समजून घेतलं आणि दोघंही त्यांच्या त्यांच्या मार्गाला गेले. पण आता आम्ही अर्ध्यात रस्त्यात येऊन टेपलेलो होतो. मग अचानकच एक रिक्षा आली आणि त्या रिक्षेमध्ये तो दादा आम्हाला विचारू लागला, "काय मावशी कुठं जायचंय? घरी घरी जायचं नाहीये का तुम्हाला? परतीच्या प्रवासाला नाही जायचं का?" मग मी म्हटलं, "बाबा तुला कसं काय माहिती रे?" म्हणे, "मावशी सगळे प्रवासी आम्हाला कळतात, की कोणाला कुठं जायचंय ते." मी म्हटलं, "हो बाबा, असं-असं आम्हाला जायचंय आणि असं-असं आमच्यासोबत जे काही झालेलं आहे ते घडलेलं आहे." ते सगळं मग त्याला मी सांगितलं आणि रिक्षेमध्ये त्याच्या बसलो. म्हणे, "ठीक आहे मावशी बसा तुम्ही माझ्या रिक्षात, मी तुम्हाला सोडतो." मग सहज असं गप्पा करता, करता, करता सगळे विषय मग सुरुवातीपासून सुरू झाले. कारण त्याच्या गाडीमध्ये एक मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या गाडीमध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती होती आणि कपाळाला टीका होता. त्यावरूनच मला कळालं होतं, की हे दुसरे-तिसरे कोणी नाहीये, स्वामीच आपल्यासाठी धावून आलेले या दादाच्या रूपामध्ये आहेत. तर दादा एक-एक प्रश्न विचारू लागला, "काय मावशी कुठं राहता? कसं काय नाही?" मग सगळी विचारपूस करता, करता मग सगळं जे काही या माझ्या मिस्टरांच्या पायाला लागलं, गाडीचा ॲक्सिडेंट कसा झाला, नंतर दुसऱ्या रिक्षेचा, ते सगळी हकीकत मी सांगितले. मग हळू-हळू करता, करता मग माझ्या मुलाचाही प्रश्न निघाला, की मी स्वामी सेवेत कोणासाठी आली आणि कशी आली? तर मी त्याला सांगितलं, "हे बघ बाबा, मला स्वामी तर काही माहिती नव्हते, पण मी माझ्या मुलासाठी ही सेवा मी करत आहे." आणि काकांच्या मनात आलं, की चला आपण अक्कलकोटला जाऊ, तर त्यात हे असं घडून बसलं. मग त्यावेळेला मला तोही तेच सांगू लागला, की "मावशी, स्वामी महाराजांना दोष देऊ नका. स्वामी महाराज ही एक आई आहे, ती माऊली आहे, तिला सगळं काही लेकरांचं कळतं आणि तुम्ही सेवेत आल्या म्हणजेच तुमची सात जन्माची पुण्याई होती, की तुम्ही या सेवेमध्ये परत तुम्ही आल्या आहात आणि तुमचाही परिवार इथं दर्शनाला आला." तर म्हणे, "मावशी मी माझा अनुभव तुम्हाला सांगतो. माझ्याही लग्नाला सहा सात वर्ष झालेली होती, पण माझ्याही पोटी मूल जन्माला आलेलं नव्हतं आणि माझ्याही म्हणजे माझ्या मिसेसला कोणीतरी सांगितलं, की "तू स्वामी महाराजांची सेवा कर, नक्कीच तुझ्या पदरामध्ये फळ तुला मिळेल." आणि अगदी तसंच झालं मावशी. आम्ही सेवा केली, मनोभावे सेवा केली, तर अवघ्या तीन महिन्यामध्ये जे सहा वर्षात, सात वर्षात घडलं नाही, ते अवघ्या तीन महिन्यात घडलं आणि माझी पत्नी गरोदर राहिली आणि आम्हाला छान आज दोन कन्यारत्न आहेत. असं ता असं ते दादा मावशींना सांगत होते, ताईंना सांगत होते. मावशी म्हणता ताई म्हणतात, की ते ऐकताना माझ्या डोळ्यात एवढे अश्रू आले, की मी धसाधसा रडायला लागले. तर तो दादा मला समजावू लागला, "मावशी रडू नका आणि तुमच्या मुलाचा जो काही प्रश्न आहेत ना, तर त्यासाठी तुम्ही त्याला एक गाडी घेऊन द्या, जेणेकरून तो तुमच्या जवळच राहील. तो तिकडे जाणार नाही आणि तुमचेही प्रश्न सुटतील." मी म्हटलं, "बाबा एवढं सोपं सगळं उत्तर होतं, पण एवढे वर्ष झाले मला का कळालं नाही?" पण बघा कशी किमया असते. स्वामी महाराजांनीच कदाचित त्या दादाच्या मुखातून हे उत्तर मला वदवून दिलेलं होतं. ती गोष्ट तर मला पटली. मग बोलता-बोलता आमचं घरही आलं, घरापर्यंत आलो. मग मी त्या दादाला म्हटलं, "ये ना दादा घरामध्ये." मग घरामध्ये आलो. दादाने दर्शन घेतलं. घरामध्ये समोरच महाराजांची मूर्ती होती देव्हाऱ्यात ठेवलेली. दादाने दर्शन घेतलं आणि मी जाताना एवढेच म्हणाले, "मावशी काळजी करू नका, अशक्य ही शक्य करतील स्वामी." आणि दादा निघून गेले.
तर अ, सांगताना माझ्याही अंगाला काटे येत आहेत. तर अ, ताई म्हणतात, कालांतराने माझा मुलगा घरी यायचे आम्हाला हे वाटू लागले, की याने घरी यावं, पण अजूनही त्याचे लक्षणं काही दिसत नव्हते. आता अक्कलकोटवरून तर आलेलो होतो. हळूहळू काका माझ्या मिस्टरांचा पायही सुधरत चाललेला होता. म्हणजे त्या काकांचा ज्या पायाला ज्या इजा झालेल्या होत्या, जे टाके पडलेले होते, ते हळूहळू आता सुधारणा होत होती. आणि मनी नाही ध्यानी नाही, आम्ही अचानकच गाडी घेण्याचा बेत आमचा ठरला. आम्ही गाडीही घेतली आणि गाडी घेतल्याच्या कमीत कमी सहा सात दिवसांनी माझा मुलगा घरी आला आणि आम्ही त्याला सांगितलं, की "बाबा, ही अशी-अशी गाडी तुझ्यासाठी आम्ही घेतलेली आहे." पहिल्यांदा माझ्या मुलाच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद आम्हाला बघायला मिळाला, की तो अगदी म्हणजे रडून-रडून तो हुंदके देऊन रडून सांगत होता, की "आई, माझं खूप चुकलं. मी आता कुठंच जाणार नाही. मी इथंच राहणार. मी तुम्हाला सोडून कुठंच जाणार नाही. मला माझ्या माणसांची किंमत कळालेली आहे." त्यावेळेला मला खरंच खूप खूप धन्यता वाटली स्वामी महाराजांची, की खरंच आहेत. जर आपण स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवून जर आपण आपल्या स्वतःचे प्रश्न जर स्वामींवर सोडवते सोडव टाकून दिले, की महाराज आता तुम्हीही मार्ग दाखवा, माझे प्रयत्न मी नक्कीच करणार आहेत, पण त्या प्रयत्नांना तुम्ही यश द्या. नक्कीच महाराज आपली मदत करतात, हेच मला त्यातून समजलेलं होतं आणि हा अनुभव मला आलेला होता. मग कालांतराने माझ्या मुलाची सगळी व्यवस्थित सेटलमेंट झाली आणि काही दिवसांनी, काही म्हणजे एक वर्षानंतर जी अ, ज्या मुलीसाठी तो कर्नाटकला एवढे दिवस राहत होता, जात होता, त्याच मुलीसोबत त्याचं अगदी दोघं कुटुंबांसोबत सहमत करून लग्न झालं. आज तो सुखी संसार करतो आहे आणि स्वामी महाराजांच्याच कृपा आशीर्वादाने आज आम्ही एक घरासाठी म्हणजे आम्ही एक प्लॉट घेतलेला आहे आणि त्या प्लॉटमध्ये आमचं स्वतःच्या स्वहक्काच्या घरात अ, घराचं बांधकाम आमचं सुरू आहे. तर हे सगळं जे काही आमच्या आयुष्यामध्ये, आमच्या प्रपंचामध्ये जे काही घडलेलं आहे, ते सगळे कृपा आशीर्वाद सगळे स्वामींचेच आहेत आणि याचं श्रेय मी स्वामींनाच देणार आहे. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा किती सुंदर अनुभव आहेत ह्या मावशींचा, ह्या ताईंचा. आपण ज्या वेळेला अगदी ठामपणाने, अगदी मजबूतीने, अगदी मनापासून विश्वास ठेवून आपण ज्या वेळेला म्हणतो ना, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे ब्रह्मांड आहेत कोण? आपले स्वामी, ज्यांना आपण ओळखू शकत नाही, पण ज्यांनी ओळखले महाराजांना तर आजवर कोणीच ओळखू शकलं नाही आहेत. पण ज्यांना जेवढे जे काही कळाले महाराज, त्यातून नक्कीच त्यांचं भलं झालेलं आहेत आणि महाराजांनीही त्यांचे कृपाआशीर्वाद त्यांच्यावरती म्हणजे त्यांना दिलेले आहेत. तर श्रोते हो, खूप सुंदर अनुभव होता. मावशी स्वामी सेवेत नव्हत्या, स्वामी काय त्यांना माहिती नव्हते, पण स्वामी ज्या वेळेलाही जे सात जन्माची पुण्याई असते, ज्या वेळेला हात धरलेला असतो तो पुढच्याही जन्मात सोडत नाही. तर नक्कीच स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकरी जोडत राहा, जेणेकरून तुमच्याही आयुष्यामध्ये एखादा आनंदाचा क्षण अशी तुमची वाट बघत असेल. तर श्रोते हो, आजची केलेली सगळी सेवा स्वामींचरणी आपण अर्पण करूया. आजच्या कथेला, आजच्या सेवेला, आजच्या अनुभवाला इथंच पूर्णविराम देऊया आणि पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तर तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.